संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय असलेल्या गारवा बिर्याणीची पाचवी शाखा गंगापूर रोड येथील जहान सर्कल जवळील ऋषिराज टॉवर या ठिकाणी भव्य लक्झरी दालनात आज सुरू करण्यात आली आहे. या गारवा बिर्याणीचे संस्थापक संचालक राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ यांच्या पुढाकारातून आजपासून प्रारंभ झालेल्या या गारवा बिर्याणी दालनाचा शुभारंभ सोहळा नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, नाशिक मनपाचे माजी गटनेते विलास शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सातपूर अशोकनगर येथील गारवा बिर्याणीच्या यशस्वी दालनानंतर गंगापूर रोडवरील या गारवा बिर्याणीच्या लक्झरी दालनाच्या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी गारवा बिर्याणीचे संचालक किरण बडे तसेच राजू शिंदे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर उपस्थित विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसह नातेवाईक, मित्रपरिवाराच्या वतीने गारवा बिर्याणीचे संचालक किरण बडे, राजाभाऊ शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या गारवा बिर्याणी नूतन लक्झरी दालनाच्या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, दिगंबर मोगरे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका नैनाताई गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप शेठ गिरासे, परशुराम शिंदे, विलास आहेर, सातपूर जॉगर्स क्लबचे सभासद यांच्यासह किरण बडे कुटुंबियांचे असंख्य नातेवाईक, मित्रपरिवार, राजकीय सामाजिक क्षेत्रातील असंख्य मान्यवर तसेच या गारवा बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ तसेच दीपाली किरण बडे, अवंती किरण बडे, ओम किरण बडे, अनिल गजरे, सुनील वनवे, निशा वनवे, आनंद गजरे, चांदनी गजरे, अंकित ओगल मोगले आदी मान्यवर उपस्थित होते. या शुभारंभ सोहळ्याचे यशस्वी सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते नानाजी वाघ यांनी केले, तर माजी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील, शिवसेना गटनेते विलास शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांनी गारवा बिर्याणी टीमला भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या.
पाचव्या शाखेचं उद्घाटन नाशिक शहरामध्ये होत आहे. आमचे किरण बडे मित्र, वाघ, शिंदे या तिन्ही परिवाराने नाशिकमध्ये अतिशय बिर्याणीचं जो गारवा असं नाव दिलंय आणि आज खूप आनंद होतोय खरंच. एक अशोकनगरला उद्घाटन झाल्यावर आणि अतिशय चांगली बिर्याणी, जेवण, व्हेज नॉनव्हेज असं सर्व नागरिकांना आपल्याला खाताना आनंद वाटावा अशा पद्धतीने किरण बडेने काम सुरू केलेलं आहे. किरण बडे खरा एक सामाजिक कार्यकर्ता, परंतु किरणनी ठरवलं सामाजिक काम करत असताना एक व्यवसायाकडे लक्ष द्यायचं आणि आज चांगला असा व्यवसाय किरणनी सुरू केलेला आहे. आणि किरणनी सामाजिक कार्यातही चांगलं काम करत असताना आज व्यवसायात सुद्धा खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. मी किरणच्या या कार्याला, कामाला, गारवा बिर्याणीच्या सर्व शाखेंना खूप शुभेच्छा देतो. नाशिक शहरात अशा पन्नास शाखा हो त्याच्या, अशाही शुभेच्छा देतो. पूर्णपणे किरण सामाजिक काम करत असताना हे सुद्धा सामाजिक काम पण सुंदर, अतिशय चांगलं आणि व्यवसाय पण चांगला. किरणचं कामच चांगलं आहे. किरणला खूप शुभेच्छा, शिंदेंना शुभेच्छा. वाघ माझे मित्र आहे खरे तर, ते पा पाटबंधारे खात्यात नोकरीला होते, ते रिटायर झाले. त्यांचा चिरंजीव आता किरणबरोबर काम करतोय आणि त्याचे वडीलसुद्धा, वाघचे वडीलसुद्धा खूप चांगलं असं नोकरी करत असताना सगळ्यांना मदत करणारीच व्यक्ती आहे. ती पार्टनरशिप तिन्ही विन चांगले आहे, आता तिघांचंही जमलं आहे. असं पन्नास शाखा व्हावा, मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि मला किरण नेहमी पहिल्यापासून तो माझ्याबरोबर असतो. धन्यवाद किरण शिंदे आणि वाघ, शुभेच्छा तुम्हाला.
आज या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी गारवा बिर्याणीचा सुरू झालेला आहे असं मी या ठिकाणी सर्वप्रथम घोषित करतो. या गारवा बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे, अनिल भाऊ वाघ, तसेच आमचे किरणजी बडे आणि सर्वच मित्रपरिवार आणि या कार्यक्रमाला यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आमचे सहकारी नगरसेवक संतोषजी गायकवाड, विश्वासप्पा नागरे, हिरणजी आहेर, आमचे परशुराम तात्या शिंदे आणि सर्वच मित्रपरिवार, सर्वांचं मी मनापासून या सर्व संचालकांच्या वतीने स्वागत करतो. खरं तर नाशिक शहरामध्ये जर आपण बघितलं, नाशिक शहर हे झपाट्याने विकसित होत असलेले शहर आहे आणि त्याचबरोबर या शहराची ओळख जर आपण बघितली तर द्राक्ष असेल, कांदा असेल, ही जशी धार्मिक भूमी आहे तशी तांत्रिक आणि भूमी सुद्धा आहे आणि या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे. नाशिकमध्ये एक वेगळी ओळख आहे, सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी भरतो, त्यामुळे आणि सगळ्या स्तरामध्ये एक नाशिकचा नावलौकिक या महाराष्ट्रात, देशात नव्हे तर जगामध्ये असलेला नावलौकिक या नाशिक शहराचं आपण आहोत. आणि यामध्ये प्रत्येक घटक हे वेगवेगळे पद्धतीने आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. तसंच नाशिक शहर हे पोह्यांचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि नाशिक शहरामध्ये खाण्याचा, जेवणाचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात. आणि याच्यामध्येच भर म्हटलं तर गारवा बिर्याणी, गारवा बिर्याणीचा या पाचव्या शाखेचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि आमचे सर्व मित्र त्याच्यामध्ये काम करतात, याचा मनस्वी आम्हा सर्वांना आनंद या ठिकाणी होत आहे. कारण आपण नोकरी व्यवसाय करत असताना आपण नोकरी अनिल भाऊ आता वाघ आहेत, नोकरी नऊ नोकरीमध्ये आहेत आणि हे सगळं करत असताना त्याला व्यवसायाची जोड साथ असायला हवी, म्हणून गारवा बिर्याणीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि बघता बघता या संपूर्ण शहरामध्ये एक चांगला व्यवसाय करत असताना नावलौकिक सुद्धा चांगला केला. कारण आपण क्वालिटी दिली, क्वांटिटी दिली तर नक्कीच नावलौकिक झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच पाच शाखा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. नागरिकांना जे अपेक्षित आहे, ग्राहकांना जे अपेक्षित आहे ते अपेक्षित असलेलं काम आपण करताय आणि सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आणि आपल्या कौटुंबिक व्यवसायामध्ये काम करत असताना आपण ह्या व्यवसायात वळला आणि बघता बघता नाग प्रेक्षक जे काही ग्राहक आहेत, जे काही या शहरातले नागरिक आहेत, त्यांचं आपण एक चांगल्या पद्धतीने मन वळवलं आणि कमी वेळामध्ये गारवा बिर्याणी शेवटच्या माणसापर्यंत प्रसिद्ध केली, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद, शुभेच्छा. आणि पुढे असंच आपल्या हातून चांगलं काम होत राहावं. या नाशिक शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आपल्याला शक्य होईल, जिथं जिथं प्रत्येकाला वाटतं की महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे असे आहेत का त्या ठिकाणी आपण व्यवसाय करू शकतो आणि एक मराठी माणूस त्या ठिकाणी चांगलं काम करतोय, व्यवसाय पुढे जातोय, याचा आम्हाला मनस्वी अभिमान आहेच. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या दिमाखदारमध्ये गंगापूर रोडला गारवा बिर्याणी बिर्याणीचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. या गारवा बिर्याणीचे संचालक माननीय आमचे परममित्र किरणजी बडे यांची सर्व टीम यांना मी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व यांच्या सर्वांनी आवर्जून गारवा बिर्याणीला भेट द्यावी व गारवा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी आग्रहाची विनंती करेन व निश्चितपणे एक चांगल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट अशी बिर्याणी आमच्या गंगापूर रोडला आलेली आहे. मी त्या निमित्ताने किरण भाऊंचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या खवय्यांसाठी चांगली गारवा बिर्याणीच्या माध्यमातून बिर्याणी आणली, त्यांना देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो व गारवा बिर्याणीच्या सर्व संचालक मंडळाला, सर्व टीमला मन मनपूर्वक पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
या गारवा बिर्याणीचे संचालक किरण बडे यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
गंगापूर रोड गारवा शाखेचं ओपनिंग होत आहे आणि खऱ्या अर्थाने राजाभाऊ शिंदे यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आणि नाशिकमध्ये ही मला पुन्हा एकदा शाखा सुरू करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम राजाभाऊ शिंदे यांचे व्यक्तिशः आभार मानतो. तसेच आमचे जिवलग मित्र दिगंबरजी मोगरे यांचे या कामी मला खूप मोठे सहकार्य लाभले आणि खऱ्या अर्थाने नाशिकमध्ये गारवा बिर्याणी आणली तर दिगंबर भाऊ मोगरे यांनी आणली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आज या शाखेचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करत आहे. आणि आमच्या कायम पाठीशी उभे राहणारे आमचे अण्णा, ज्यावेळेस त्यांना फोन केला ते कुठल्याही प्रकारचे हे न करता किती काम असो त्या ठिकाणी हजर होता व आम्हाला भरभरून आशीर्वाद देता आणि इथून पुढे पण अण्णांचे आशीर्वाद आम्हाला लाभतील, गारवा बिर्याणी परिवाराला लाभतील अशी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी गारवा बिर्याणीचे आउटलेट गंगापूर रोड या ठिकाणी चालू झालेलं आहे. कारण या ठिकाणी मी सात वर्ष वास्तव्यात आहे. इथल्या लोकांची आवड निवड मला माहिती असल्यामुळे राजाभाऊ शिंदेच्या म्हणजे माग मागे लागून त्यांना म्हटलं आपल्याला या ठिकाणी शाखा चालू करायची आहे, तर तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आणि आपल्या इरिगेशनचे रिटायर्ड साहेब अनिलजी वाघ हे मला भेटले आणि मित्तल वाघ त्यांचा मुलगा, आम्ही मिळून ही शाखा राजाभाऊने आम्हाला परमिशन दिली आणि या ठिकाणी आज दिमाखामध्ये आज या शाखेचं ओपनिंग आता आहे आहे. या ठिकाणी गारवा बिर्याणीचं जसं महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे, त्याचप्रमाणे आता गंगापूर रोडमध्ये सुद्धा गारवा बिर्याणीचं नावलौकिक होईल आणि इथले खवय्ये सगळे गारवा बिर्याणी पसंती करशील अशी मी गारवा बिर्याणी परिवारातर्फे सगळ्यांना ग्वाही देतो.
Veg biryani, chicken biryani, special leg piece biryani, mutton biryani, chicken tandoor, chicken tikka, chicken Pahadi tikka, chicken malai tikka, Lucknowi chicken dum biryani, Hyderabadi chicken dum biryani, tandoori chicken dum biryani, mutton dum biryani, veg dum biryani, Garwa special leg piece dum biryani असे एक ना एक अनेक लज्जतदार चटकदार बिर्याणीचे असंख्य प्रकार या गारवा बिर्याणी या दालनात उपलब्ध असून गारवा बिर्याणीचे लज्जत चाखण्यासाठी पार्सलसाठी ग्राहकांची एकच झुंबड उडाली होती. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सात.